पहिली बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहर आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आता वाढलेला आहे. गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. तर दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत आता हे गोदेचं पाणी पसरलेलं आहे, गेलेलं आहे आणि त्यामुळे नदीची काठावर जी गावं वसलेली आहे, जिथे ज्या परिसरात लोक राहतात नदीकाठच्या परिसरात, त्या परिसरातल्या सगळ्या लोकांना सावध राहा असे आदेश देण्यात आलेले आहेत. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि विसर्ग वाढवल्याने रामकुंड परिसरामध्ये पाणी सुद्धा वाढलेलं आहे. आपण पाहतोय गोदावरी नदी दुथडी भरून वाहते, पाणी हे नदीपात्राबाहेर आलेलं आहे, प्रचंड पूर नदीला आलेला आहे आणि त्यामुळे असाच जर पाऊस होत राहिला या नदीपात्राच्या परिसरामध्ये तसंच आसपासच्या भागामध्ये नाशिकमध्ये जर असाच पाऊस होत राहिला तर पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. किरण गोटूर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. किरण, काय अपडेट सध्या आणि आता स्थिती काय आहे तिकडे?
नेहा, काल रात्रीपासून मुसळधार पाऊस नाशिक आणि परिसरामध्ये हे चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आता जर आपण बघितलं तर 5000 क्युसेस इतक्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे अर्थातच गोदावरी नदीची पाणी पातळी सुद्धा वाढलेली आहे. रामकुंड भागातील अनेक मंदिरं हे पाण्याखाली गेलेलं आहेत आणि पुराचा इंडिकेटर म्हणून जे ओळखल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत म्हणजे छातीपर्यंत आता पाणी आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. गंगापूरसह जिल्ह्यातील वेगवेगळ्या धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील ज्या प्रमुख नद्या आहेत त्या सगळ्या नद्यांची पाणी पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळे गोदावरी असेल, दारणा असेल, अशा ज्या नद्या आहेत या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत. गंगापूरसह दारणा, नांदूर मध्यमेश्वर सुद्धा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जातोय. आता दारणा धरणातून 11,000 क्युसेस इतक्या मोठ्या प्रमाणात जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने नांदूर मध्यमेश्वर धरणातून जो जायकवाडीकडे पाणी आता विसर्ग केलेला आहे तो जवळपास 41,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा जो विसर्ग आहे तो जायकवाडीकडे करण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या पावसाचा फायदा जो आहे तो जायकवाडीला होईल, मराठवाडा होईल, कारण जायकवाडी हे भरण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून पाणी आता मोठ्या प्रमाणात जायकवाडीकडे जात आहे. अजूनही 2 दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस होईल अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या प्रामुख्याने लोकांनी सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच धन्यवाद किरण. आपण पाहतोय नाशिकमध्ये गोदेची पाणी पातळी वाढलेली आहे, त्यामुळे सतर्क राहण्यासाठी सांगितलं जात आहे.
तर नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आपण पाहतोय नदीकाठच्या परिसरामध्ये जी छोटी मोठी मंदिरं आहेत ती सुद्धा आता पाण्याखाली गेलेली आहेत. तर दुतोंड्या मारुती, या दुतोंड्या मारुती मूर्तीच्या छातीपर्यंत सध्या पाणी पातळी गेलेली आहे.